माजलगाव धरण पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरलेलं आहे आणि एकूण 16 दरवाजापैकी आता सध्याला चार दरवाजे या ठिकाणी उघडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग हा गोदावरी काठामध्ये सिंदफणा नदीमध्ये होत आहे आणि ते सिंदफणा नदी मंजरथ या ठिकाणी गोदावरीला जुटत असल्यामुळे त्या ठिकाणी संगम होऊन पुढील जे जे काय पाणी आहे ते पुढे गोदावरीतून पुढे पाणी मोठ्या प्रमाणे वाहत आहे. गोदावरी पूर्णतः गच्च भरलेले आहेत, काठोकाठ भरलेले आहे. माजलगाव धरण आपण बघत आहोत की आता सध्याला 16 दरवाजापैकी आपण एक, दोन, तीन, चार असे चार दरवाजे या ठिकाणी सोडलेले आहेत आणि मोठ्या क्षमतेने सिंदफणा नदीमध्ये हे पाणी सोडलेलं आहे. सिंदफणा नदीचं पाणी जे आहे ते सिंदफणा नदीचं पाणी हे गोदावरी नदीमध्ये मिळलं जातं आणि गोदावरी आता सध्याला काठोकाठ भरलेली आहे. एकंदरीत आता पावसाने मोठा जोर लावलेला आहे. पूर्णतः बीड जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे पूर्णतः धरणं हे भरत आहेत. आजच्या कंडिशनला माजलगावचं धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. आता सध्याला फक्त चार दरवाजे उघडलेले आहेत आणि हळूहळू दुसरे देखील दरवाजे उघडण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. त्याच्यामुळे पाऊस भरपूर झालेला आहे. वरून जायकवाडीचा जो पाण्याचा प्रवाह आहे तो पण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत आहे. त्याच्यानंतर बीड शहराअंतर्गत बीड शहरा परिसरामधून आणि माजलगाव धरणावरचे जे काही गाव आहे त्या गावामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं त्या पावसाचा जो काही प्रवाह आहे तो माजलगाव धरणामध्ये मोठ्या प्रमाणे येत आहे. त्यामुळे माजलगाव धरण हा पूर्णतः भरलेला आहे. सध्याला चार दरवाजे या ठिकाणी सोडण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत आपण बघत आहोत की माजलगाव धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरलेलं आहे. भविष्यात पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी मिटलेला आहे. आपण माजलगाव धरण हे हजारो हेक्टर जमीन माजलगाव जलसिंचनाखाली येतात. तसेच बीड शहर देखील माजलगावच्या बॅकवॉटरवर अवलंबून आहे. त्याच्यानंतर माजलगाव, त्याच्यानंतर वडवणी, धारूर हे अनेक जे गावं येतात आणि या माजलगाव धरणाचं जे पाणी आहे ते या शहरांना पुरवलं जातं. एकंदरीत हे धरण जे आहे ते सगळ्यांना पूरक आणि हितकर ठरलेलं आहे. आणि हे आपण धरण बघत आहोत की जोपर्यंत वरून प्रवाह चालू आहे तोपर्यंत हे जे काही दरवाजे आहेत हे पाण्याने मोठ्या प्रमाणे खाली विसर्ग होत आहे. आणि आपण बघत आहोत की माजलगाव धरण जे आहे ते मोठ्या क्षमतेने भरलेलं आहे. या ठिकाणी मोठमोठे तिन्ही दरवाजे, चार दरवाजे या ठिकाणी उघडलेले आहेत आणि मोठ्या वेगाने पाणी हे जात आहे, आपण बघत आहोत. आणि हे बघण्यासाठी आपण बघत आहोत की हे सगळी मंडळी जी आहेत या ठिकाणी आलेली आहे. आपण हे सगळं परिसर बघत आहोत की या परिसरामध्ये जे चार दरवाजे सोडले आहेत, पाण्याचा जो विसर्ग आहे तो पाहण्यासाठी या ठिकाणी तरुण मंडळी जमलेली आहेत. आणि आपण बघत आहोत की एकंदरीत हे दरवाजे आणखीन उघडण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी नाकारता येत नाही. एवढा प्रवाह माजलगाव धरणामध्ये सुरू आहे. PN मराठीसाठी सुहास बोर्डे, माजलगाव, बीड.